नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. महायुती सरकारने सत्तेत येण्यासाठी गेल्या 6 महिन्यापूर्वी निवडणुकीच्या दरम्यान राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजना आणली आणि या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यावर 1,500 रुपये टाकण्यास सुरुवात केली आणि महायुतीची सरकार हे राज्यामध्ये आलं. महायुतीच्या विरोधात लाट असतानाही महायुतीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीला पराभवाला सामोरे जावं लागलं. आता नंतरच्या काळात निवडणुकीच्या दरम्यान महायुती सरकारचे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे जे सहकारी आहेत अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीणला 1,500ऐवजी 2,100 रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं आणि हे आश्वासन निवडणूक झाल्यानंतर पाळलं जाईल अशी अपेक्षा होती. तसं आश्वासनही या नेत्यांनी राज्यातील लाडकी बहिणीला दिलं होतं. मात्र गेल्या 3 महिन्याच्या दरम्यान राज्य सरकारचं 2 वेळा अधिवेशन होऊनही हिवाळी अधिवेशन नागपूर येथे पार पडलं आणि त्यानंतर पुन्हा अर्थसंकल्पीय अधिवेशन नुकतंच मुंबई येथे पार पडलं. या दोन्ही अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेला चे 1,500चे 2,100 देण्यात येईल अशी अपेक्षा होती, ती मात्र पूर्ण झाली नाही आणि लाडकी बहिणीच्या पदरी निराशा पडली. आता लाडकी बहिणीचा जो हप्ता आहे त्यामध्ये कधी वाढ होईल हे सध्या तरी सांगता येणार नाही, कारण राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर ही वाढ केली जाईल असं महायुतीतील काही नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे सध्या तरी लाडकी बहीण ही नाराज आहे आणि आता ही लाडकी बहीण योजना ही सत्तेसाठीच महायुती सरकारने आणली होती का असा सवाल उपस्थित केला जात आहे आणि विरोधकाकडून ही सत्ताधाऱ्यांना लाडकी बहीण नव्हे तर सत्ता लाडकी होती असा एक आरोप होत आहे. या महायुती सरकारमधील नेत्यांनी सत्ता आणण्यासाठी ही लाडकी बहीण लाडकी बहीण योजना आणली होती आणि सत्ता आल्यानंतर लाडकी बहिणीचा जो वाढीव हप्ता होता तो मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र त्यावर पलटी मारल्याने आता विरोधकांनीही लाडकी बहिणीला तुम्ही जे आश्वासन दिलं होतं ते तुम्ही का पाळलं नाही असा एक सवाल उपस्थित केला जात आहे. लाडकी बहीण नव्हे तर सत्ता तुम्हाला लाडकी होती का असाही सवाल उपस्थित होतोय. आणि दुसरीकडे लाडकी बहिणीच्या मनातही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आता रोष पाहायला दिसतोय आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये या रोषाचं महायुती सरकारला सामना करावा लागेल का, हे आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बघावयास मिळेल. कारण महायुती सरकारने जे आश्वासन दिलं होतं ते पाळलं नाही आणि आता या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला लाडकी बहीण दगा देईल का अशी शक्यता आहे. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की लाडकी बहिणीला महायुती सरकारने जो दगा दिला, आता येणाऱ्या निवडणुकीमध्येही येणाऱ्या या महायुती सरकारला या निवडणुकीमध्ये धक्क्याला सामोरं जावं लागेल का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.